आज या ठिकाणी ही प्रेस किंवा ही पत्रकार परिषद आपण जो डीपीडीसीचा निधी आहे तो डीपीडीसीचा निधी परत गेल्यामुळं सर्व जिल्ह्यातील आमचे शिवसैनिक यांची चर्चा किंवा आमचे नेते सगळे जे जिल्ह्यातले कार्यकर्ते यांच्या म्हणण्यानुसार ही आपण प्रेस आयोजित केलेली आहे माझे सर्व जिल्हा प्रमुखाशी चर्चा झालेली आहे सर्व जिल्हा पदाधिकारी तालुका पदाधिकारी यांच्यावरही चर्चा झालेली आहे अशा पद्धतीनं माझ्या माहितीनं अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्याचं एकच उदाहरण एक असेल की डी पी डी सीचा जो जनसुविधा आरोग्य शिक्षण खात्यावर जे जिल्हास्तरावर जे बजेट दिलेलं असतं हे बजेट पहिल्यांदा आज रद्द झालंय का आम्हाला माहीत नाही परंतु सध्या तरी त्याला स्थगिती आलेली आहे खरं तर अशा घटना होणं एक तर भारतामध्ये तीन नंबर आकांक्षित जिल्हा म्हणून या धारात जिल्ह्याचं नाव आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये खरं तर अशा पद्धतीनं जो डीप्यूटीसीचा निधी आहे तो परत जाणं किंवा त्यांना थांबवणं मार्च एंड संपल्यानंतर हे माझ्या मनाला पटत नाही आणि कुठल्याही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या सैनिकाला किंवा पदाधिकाऱ्याला हे पटलेलं नाही आणि त्यामुळं मी हे खरी पत्रकार परिषद बोलली आहे आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की ए डी पी डी सीचा निधी म्हणजे कुठल्या तरी एखाद्या लोकप्रतिनिधीनं कोणी येणं आढळलं ज्या दिवशी शिवसेनेचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांची निवड झाली त्या दिवसापासून या पद्धतीचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे आम त्याच्यामध्ये आमच्या माहितीचे लोकप्रतिनिधी बी आहेत परंतु अशा पद्धतीने जर आमच्या सरनाईक साहेबावर असे आरोप जर करायचे प्रयत्न कुणी केले तर या जिल्ह्यातला शिवसैनिक गप्प बसणार नाही याची काळजी त्यांनी घ्यावी कारण आपणाला सर्वांना माहिती आहे की आपणाबरोबर मला वाटतं दोन तीन बैठका आदरणीय पालकमंत्री महोदयासोबत झालेल्या आहेत त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे त्या माणसानं सगळं खुलं डी पी डी जे काही आर्थिक बजेट होतं ते सगळ्या आमदाराला घेऊन सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन सर्व पदाधिकाऱ्याला घेऊन अगदी खुल्या पद्धतीनं तो निधी कसा कर वाटत करायचा कुठल्या ह्याला किती महत्त्व दिलं पाहिजे आरोग्याला किती महत्त्व दिलं पाहिजे शिक्षणाला किती महत्त्व नाही सगळ्या गोष्टी समजावून सांगून सगळ्यांना एकत्र घेऊन इव्हन माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला सगळ्या पत्रकारासोबतसुद्धा बैठकात होऊन झालेल्या अतिशय प्रामाणिक असलेल्या पालकमंत्री त्याच्यावर कोणतरी किरकोळ पी ए वगैरे हे षडयंत्र आहे पी ए वगैरे असले कुणी सामील नाहीत ज्याला काय करायचं आहे पुण्या लोकप्रतिनिधीला त्याने हे पडद्याड राहून हे षडयंत्र सुरू केलेलं आहे त्यांनी एकच व्यक्ती महायुतीत आहेत शिवसेना महायुतीतला एक घटक आहे आता त्यांना असं वाटत असेल की जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आमचा पक्ष आहे आणि आम्हाला ह्याची शिवसेनेची गरज नाही तर त्यांनी आज मी, मी हो न, पत्रगार, पत्रगार या ठिकाणी त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये महायुतीत स्थानिक स्वराज्य संस्था असतील म्हणतो मी मी काही राज्याचं किंवा याचं लेवलचं मी गोष्ट करत नाही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये तुमच्यावर राहायचं का नाही याचंसुद्धा आम्ही ठरवणार आहे कारण अशा पद्धतीनं घाणेरडे आरोप करून आता पत्रकार आपण पत्रकार बंधूंनी या बाबतीत माझं मत आहे की आपण थोडी त्याची माहिती घेणं गरजेचं आहे अशा पद्धतीनं कोणतरी फॅमलला ती पैसे वसूल केले आणि कुठं काय झाले आता मला स्वतःला माहिती आहे मी या प्रक्रियेमध्ये आहे मा माझ्यासमोर अशी कुठलीही अशी घटना घडलेली नाही की कुणी कुणाला पैसे मागितले आणि या बजेटसाठी अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि असं असताना जर तुम्हाला आमचा पालकमंत्री बदलायचे किंवा काय करायचं आहे असं तुमच्या डोक्यात संकल्पना अगदी पहिल्या दिवशीपासून आहे त्यांना त्यांच्या पक्षाचा पालकमंत्री पाहिजे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस एक विकासरत्न माणूस आहे त्याला विकासाची जाण आहे अशा माणसाला चुकीची माहिती देऊन जर अशा पद्धतीने डी पी डी सी निधी जर रद्द होत असेल किंवा जर त्याला थांबवलं गेलं असेल तर आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी सांगतोय एकवीस तारखेला कलेक्टर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाची नोटीस आम्ही उद्या देत आहोत सोमवारी त्याच्यामध्ये हजारो सैनिक असतील अजून आमचं एक ठरलेलं आहे की लक्षणिक करायचं का आमरण उपोषण करायचं पण एकवीस तारखेला आमचं म्हणजे एकवीस तारखेपूर्वी या डी पी सीच्या संदर्भात शासनानं निर्णय घेणं गरजेचं आहे आणि आदरणीय पालकमंत्र्यांच्या विरोधात हे जे काही घटना घडलेल्या आहेत किंवा ज्यांनी काय बोललेलं आहे त्या सगळे त्यांनी मागे घेतलं पाहिजे नाहीतर कुठलाही शिवसैनिक जो की बाळासाहेबांच्या विचाराचा सैनिक आहे तो या आंदोलनामध्ये सहभागी होणार म्हणजे होणार आणि हे आंदोलन यशस्वी करणार कारण सगळ्याकडून मला फोन आले तर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी आपण का जिल्हा जिल्ह्यात संघटक आहे त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच सांगतो की पालकमंत्र्यांना अशा पद्धतीनं तुम्हाला पालकमंत्री बदलायचं असेल बदला तुम्हाला काय करायचं असेल करा। ते करा पण आरोप ठेवून जर आमच्या शिवसेनेच्या पालकमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबाच्या विचाराचे आदरणीय बाळासाहेबाच्या विचाराचे शिवसैनिक असलेला पालकमंत्री त्याच्याबद्दल जर अशी घानरडी जर कोणी चर्चा करीत असेल तर तो कुठलाही शिवसैनिक सहन करणार नाही आणि आम्ही त्याच्या विरोधात जन आंदोलन उभा करू आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आपणाला नाव माहिती आहे चार दिवस झाले कोणी रद्द केले कोणी पेपर गेले त्यांचं नाव घेऊन अजून करेक्ट आहे तुम्ही म्हणता येते हे खालच्या स्तरावर तर होणारी गोष्ट नाही एखाद्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली म्हणून पिसा रद्द होत नसतो जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी आहेत महायुतीतले लोकप्रतिनिधी आहेत आपण समजून घ्या ना महायुतीमध्ये तानाजी सावंत नाही फडणवीस साहेबांना कोण बोलू शकतो बघा आणि तुमच्या पेपरला बातम्या आलेल्या आहेत माझ्या तोंडून नाव घेऊ नका तुमच्या पेपरला बातम्या आलेल्या तानाजी विजय पाटलांनी नाव दिलं तिथं पत्र दिलं आणि तो रद्द केला हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे तानाजी सावंतांचे म्हणजे हेल्थच्या दृष्टीने त्यांचा प्रॉब्लेम आहे आहे त्यांचं मध्ये ऑपरेशन ही झाले त्याला विश्रांतीची गरज आहे पण ते पुण्याला तेव्हा बऱ्यापैकी मलाही माहिती नाही पुढे काय म्हणजे होता त्यांचे अन्यायकारक प्रमाणे म्हणजे वाटप करण्यात आला विरोधी पक्ष म्हणजे खासदार आणि विरोधी पक्षाचे दोन आमदार दहा हजार टक्के असं म्हणजे कामाचं वाटप करण्यात आलं बरोबर आहे हा विद्यमान म्हणजे त्या महायुतीमध्ये समजा पंधरा आणि एकट्या पालकमंत्र्या चाळीस टक्के काम असं काहीतरी अन्यायकारक वाटप केल्यामुळे काहीतरी काम अजिबात नाही तुम्ही ह्या सगळ्या चर्चा आहेत लक्षात घ्या चर्चा आहेत आपू आहेत हे जो क्रायटेरिया आता डिप्युटी शिवसेनेचा हा वरिष्ठ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी ठरवून दिलाय जरी तो विरोधी पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल तर त्याच्या मतदारसंघामध्ये काही विकासाची कामं त्यांना करावी लागतात आणि त्याच्यासाठी त्या विरोधी पक्षासुद्धा टक्केवारी कमी जास्त असेल त्याला दहा टक्के बारा टक्के निधी द्यायचं ठरलेलं आहे जे सत्तेतले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना तीन चार टक्के जास्त असत आणि पालकमंत्र्याचा पूर्ण हक्क आहे ना त्याला चाळीस टक्के साठ नाहीतरी पालकमंत्र्यांचं इथं मतदारसंघ नाही ही लक्षात घ्या तुम्ही साठ टक्के पालकमंत्र्याला असं कसं म्हणता येईल सा तुम्हाला साठ टक्के म्हणजे काही जिल्हा प्रमुख आहेत काही लोक लोकप्रतिनिधी आहेत काही पदाधिकारी आहेत ह्यांना दोन टक्के पाच टक्के त्यांना द्यावा लागतंय निधी त्या हिशोबाने त्यांनी तो निधी ठेवलेला असेल साठ टक्के पन्नास टक्के

काय झालं आजकाल माहीत आहे का माही। की प्रत्येकाला वाटायला कुठल्याही लोकप्रधियाच्या जिल्ह्यामध्ये मी नंबर एक आहे मग आता महायुतीतल्या एखाद्या नेत्याला लोकपती नव्हतं की जिल्ह्याची राष्ट्र पवार राष्ट्रवादी गट शिवसेना शिंदेसाहेब गट स्वतःचा भाजप या तिन्ही तिन्ही पक्षाचे नेतृत्व मी करावं या तिन्ही पक्ष माझ्या अंडरमध्ये चालावं आणि मी नंबर एक असावा तसंच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वाटतो की मी जिल्ह्याचा खासदार आहे मी जिल्ह्याचे जिल्ह्याचं नेतृत्व करतोय मग माझ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा असेल तर ती मी नंबर, नंबर एक आहे या नंबर एकच्या वादामध्ये खरं ही जिल्ह्याचं नुकसान माझ्या लक्षात आहे नंबर एक कोण आणि नंबर एक च्या नेतृत्वाखाली सगळं चालावं बाकीच्या नाही त्याच्या त्यांना जसं म्हणाल तसं ऐकावं मग ती तुम्ही म्हणजे सांगितला प्रश्न विचारला तो की माझा कळमदार अशा मतदारसंघामध्ये मी माझा हक्क आहे तुळजापूरमध्ये माझा हक्क आहे उमारेगा मी मी सांगितलं तसं व्हावं हे त्यांचा दोष नाही काय झालं आज मायुतीमध्ये लक्षात घ्या की महायुतीमध्ये काही लोक जी नंबर एकचा चा व्यक्ती म्हणून जिल्ह्यामध्ये माहितीचा मिळवतोय तिने काही लोक शिवसेनेत पाठवलेत काही राष्ट्रवादीत पाठवले हे त्यांचे बगल बच्चे आहेत आणि त्या पक्षामध्ये जाऊन तिथला तिथलं जे वातावरण आहे त्या पक्षातलं कसं बिघडवायचं आणि मी माझा पक्ष नंबर एक कसा करायचा पण हे सगळ्याच्या लक्षात आलेलं आहे शिवसैनिकाच्या तर पुढं लक्षात आलेलं आहे की बाबा काय चाललंय पक्षामध्ये त्यामुळं आदरणीय पालकमंत्री जे आहेत त्यांच्या जो यासली काही अफवा चर्चा उठायला त्या संदर्भात मी त्यांना आज तुमच्या माध्यमातून इशारा देतो की अशा पद्धतीनं जर तुम्ही पालकमंत्र्याच्या बाबतीत किंवा आदरणीय ने, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बाबतीत जर अशा पद्धतीने काही चुकीचे तुम्ही स्टेटमेंट दिले किंवा डी पी डी तुम्ही माघारी पाठवला हो तर या बाबतीत जिल्ह्यामध्ये एक मोठं जनआंदोलन उभं करायचं काम मी जिल्हा संघटक म्हणून आज या ठिकाणी जाहीर करतो बदलण्यासाठी काय ज्या दिवशी प्रतापजी सरनाईक यांनी पालकमंत्री म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्याचा चार्ज घातला त्या दिवसापासून ही षडयंत्र त्याचा पालकमंत्री आपणाला माहिती आहे आपण त्यांचे स्टेटमेंट ऐकले आहेत आप आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोललेले आहेत सुरवात झाली तुळजापूरपासून तुळजापूरमध्ये ज्या दिवशी की तिथं हे जे ड्रग्जचं रॅकेट होतं ते रॅकेट उघडण्या उघडावं म्हणून पालकमंत्र्यांनी जो सज्ज दम दिला त्या सगळे पदा अधिकारी होते पोलिसचे या अधिकाऱ्याला सांगितलं त्यांनी त्याच्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं लक्षात घ्या त्या वाक्याचा राग तिथल्या लोकप्रतिनिधी आला तिथे एक वाक्य असं वापरलं होतं त्यांनी याच्यामध्ये कोण राजकीय असेल कोण प्रतिनिधी असल कोण पदाधिकारी असेल किंवा कोणी लोकप्रतिनिधी असल हा शब्द वापरला होता त्याला कोणालाही सोडायचं नाही आणि ते म्हणणं बरोबर होतं त्यांच्या आम्ही मताशी सगळे थांबवतो होतो की अगदी बरोबर आहे त्यांनी एवढं मोठं रॅकेट चालतंय म्हणजे छोट्या मोठ्या लोकांचा हात त्याच्यामध्ये नसतो कारण एवढं सोपं आहे आज लक्षात घ्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये पुणे मुंबई नाशिक असे जे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहे या ठिकाणी अशा पद्धतीचं ड्रग विकणं जाणं तिथली आर्थिक परिस्थिती आहे हा जिल्हा दुष्काळी जिल्हा आहे आज उस्माना जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दोन लोक आहेत जे की उस्मा शहरामध्ये सुद्धा करतात की तरुण पिढी निसती मुलंच नाही आज महिला मुलीसुद्धा त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत आपल्याला माहिती आहे सोळा महिलांचे नाव आलेले आहेत हे सोपं आहे लक्षात घ्या जे एक ग्रॅम साडेतीन हजार रुपये किंमत आहे असं समजते त्या एक ग्रॅमची मला सांगा तर त्या साडेतीन हजार रुपयाला आणि वैशिष्ट्य आहे त्या व्यसनाचं ते जर व्यसन एकदा लागलं किंवा त्यानं जर आधीन झाला तर त्याला दुसऱ्या दिवशी ते काय कोकिन काय विषय आहे तुम्हाला माहीत नाही तर ते जर घेतलं घेतल्याशिवाय त्याला करमत नाही शेवटी अक्षरशः तो मृत्यूच्या जाड्यात जायच्या प्रयत्नात असतो अशा ड्रग्ज ह्याच्यामध्ये आता या ठिकाणी खरं तर संतोष अभिनंदन करावं लग्य या सगळ्या गोष्टीचा अगदी बार काही अभ्यास केलाय पण त्या दिवशी ही जी वाक्य बोललं गेलं आणि त्या दिवसापासून मला आहे की काय षडयंत्र चालू आहे लोकप्रतिनिधी तुझा पुरदा कोण आहे एकच असते मी पहिल्यांदाच सांगितलं की सगळ्या पक्षामध्ये माझी स्वतःची यंत्रणा असावी आणि जिल्ह्यामध्ये एक नंबर मी असावा मग तो महायुतीचा नेता असेल किंवा महाविकास आघाडीचा नेता असेल त्या दो दोघांनाही असं वाटतंय की जिल्ह्यामध्ये मी एक नंबर आहे महायुतीत शिवसेना मीच चालवतो राष्ट्रवादी अजित पवार मीच गट चालवतो आणि भाजप बी मी चालवतो अशा पद्धतीची भूमिका त्यांनी आजपर्यंत ही केलेली आहे आणि खरं तर तुम्हाला सांगतो तशी जर परिस्थिती बघितली ती दररोज भाषणं करते ती विकास कामासंदर्भात यांना मला असं डी पी डी सीचा निधी म्हणजे ग्रामीण भागामध्ये अगदी म्हणजे महत्त्वाच्या विषयावर आरोग्य असेल शिक्षण या विषयावर तो निधी वापरला जातो ह्या निधी थांबवावक कसा किंवा परत पाठवावा कसा हे जर सगळ्यात वाईट वाटतंय मी खरं दी तर ने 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 या भूमिकेत नव्हतो डायरेक्ट मी आंदोलन करण्याच्या भूमिकेत होतो पण त्यांना आपण एक पाच सहा दिवसाची संधी दिली पाहिजे पण मी सात दिवसाची त्यांना मुदत दिली सात आठ दिवसात जरी हे झालं नाही तर वेगवेगळ्या माध्यमातून आणि अगदी खालच्या स्तरावरून आम्ही आंदोलन करणार आहे पहिलं नाही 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 या सीच्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात संरक्षणाच्या विरोधात आहोत मला सांगा शासन म्हणजे कोण आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना माहिती घेतली स्थानिक परिस्थिती तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांना गाईड करताय डिप्यूटीसी सीने ती कुठं थांबवलाय का महाराष्ट्र कुठं थांबला का मला सांगा माझी काय ताकद आहे आणि मी काय करू शकतो हा जो युग झालाय ना हो युग संपला पाहिजे लक्षात घ्या तुम्ही पहिल्यांदा फार मोठा युग झालाय की मी काय करू शकतो पालकमंत्र्याला बी अडवू शकतो मुख्यमंत्र्याला बी अडवू शकतो ही पद्धत बरोबर नाही आणि याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे याच्यावर विरोधी सुद्धा लोकप्रतिनिधी बोलायला तयार खर तरी या विषयी त्यांनी घेतले पाहिजे डिप्युटीसी निधी का परत घ्या नाही मी एक उदाहरण सांगितलं एक घटना अशा अनेक घटना घडलेत की तुम्ही विरोधी पक्ष लोकप्रतिनिधीना तुम्ही निधी दिला का दिला असं नाही ना चालत लोकप्रतिनिधी म्हणल्या तर त्या मतदारसंघामध्ये त्यांना निधी द्यावाच लागतोय पण तो क्रायटेरिया ठरलेला आहे वरच्या स्तरावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं हे पक्ष पक्षनेतृत्वाला सांगा माझ्या जिल्ह्याचा विषय आहे माझ्या जिल्ह्यामधला विकास निधी आहे पक्ष नेतृत्व माहित होईल ना की आमच्या इथलं आम डीपीडी त्याला कसं माहित होणार आहे की निधी परत गेलाय थांबवलाय काय जे झालंय ते आमच्या डोक्यात एकच आहे की हा विकास निधी तुम्ही तात्काळ डिप्यूटीसी मधला जे काही कामासाठी दिलेला आहे तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये छोटे मोठे गुत्तेदार आहेत लोकांनी दहा दहा लाख मला सांगा ना अगोदर मुळामध्ये दुष्काळी जिल्हा माझी झाली त्यांच्यावर झाली रेस घ्या म्हणले तुम्ही आपण आंदोलनामध्ये सगळे सहभाग आहेत पण असेल जिल्ह्यातले अहो शिंदेसाहेब परवानगी घेत असतात का पाटक्य साहेब तुम्ही प्रश्न कसे विचारला हा विषय स्थानिकचा हा राज्याला सरावरचा प्रश्न नाही अहो द्या ना सत्ताधारी म्हणजे का आम्ही काय विकायचे काय सत्ताधारी असलं म्हणजे काय अहो नाही तरी शिवसेना कधी सत्तेची मुकेली नाही किंवा सत्तेत नव्हते मी विरोधात आम्हाला विरोधात नाही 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 पालकमंत्र्याला आम्ही हा विचाराचा संबंध नाही आमच्या पक्षाचा पालकमंत्री आहे जर आमच्या पक्षाच्या पालकमंत्र्याची बदनामी कोण करत असेल तर शिवसैनिक लक्षात घेतो पालकमंत्र्यांना विचारायची काय गरज आहे आम्ही राहतो आम्ही शिवसैनिक आणि अशा पद्धतीनं जर आमच्या शिवसेनेच्या पालकमंत्र्यांवर असे आरोप केले जात असतील तर आम्ही थांबणार ना विचारणा होईल उद्या झाल्यावर बघू विचारणा करू झाल्यावर आणि जर हा आहे मी पहिले हे चर्चा आहे त्या खाली आणि त्याला हे चर्चा झालेली आहे मला शंभर टक्के माहितीये असं जर कुणी दाखवलं मी एवढे पैसे ह्याला दिलेत किंवा मी हे जेवढे घेतलेत तर मग मी हे तुमच्या गोष्टी सगळ्या मान्य करू त्यानं फोनवर त्याला बोला त्याला पाच टक्के द्यावे लागते आणि तेवढे जमा करा त्यानं म्हणायचं की कोण ओ डी काय ना त्यांचं ह्याच्यात आलं वशेकर वसेकर ना साहेबाचं नाव घ्यायचं की वशेकर साहेबाला पाच टक्के द्यावे लागते हे सगळं खालच्या खाली चालू आहे मी पालकमंत्र्यांना स्वतः जबाबदारीपूर्वक सांगतोय मी पालकमंत्र्यांना असं स्वतः विचारलं की साहेब अशा गोष्टी चर्चा चर -चर चालू आहे अजिबात नाओ हो, आपण शिवसैनिक आणि असल्या कोण भानगडी करतोय त्यांना सांगा कोण आहे सांगायचं माझे आमदार दोन तीन आहेत नाही जसं मला विचारत मला कोण आहे माझे आमदार आमच्या पक्षाचे माझे आमदार कोण आहेत नाही नाही एक लक्षात शकते त्याला मी मान्य करतो खरे जे सैनिक आहे ते कारण सांगतो तुम्हाला खरं तर येत निधी मागच्या जो वाटप झालेला आहे तो निधीच कमी आहे गेल्या वर्षी त्याच्यामध्ये दोनशे अडुसष्ट कोटी म्हणजे व नगण्य निधी आहे त्याला दे। प्रेफरन्स देऊन कोणत्या महत्त्वाचे काम आहेत कुठले ह्याला दिले पाहिजेत पैसे याचा अभ्यास करून सगळ्या चर्चा करून हा निधी वाटप केलेला आहे ही शिवसैनिक शिवसैनिक म्हणजे लोकप्रतिनिधी का शिवसेनेचे पदाधिकारी हो की नुसते शिवसैनिकाला निधी देता येत नाही हो पालकमंत्री म्हणजे पूर्ण जिल्ह्यातले जेवढे पक्ष आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत एक मिनिट काय झालंय ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना तीस टक्के मिळाले काम बरोबर कोण सांगितलं दहा टक्के आमदार दहा टक्के आणि वीस टक्के आणि चाळीस टक्के काम तुम्ही एकत्र करायला लागला विषय विषय कसा आहे की उमरगा मतदारसंघी सांगितलं आलेच त्यांचं उमरा मतदारसंघ वेगळा आहे तिथला जे लोकप्रतिनिधी त्याला दहा टक्के मिळणारच ना हि तर कैलास पाटील आहेत कैलास पटला मिळाले आणि जिल्ह्याचं उमराजीन मग तीस टक्के जाणारच ना लोकप्रतिनिधीवर राहिलो आता ह्यांचं जे म्हणणं आहे ना ते रास्त आहे की खरे जे सैनिक आहेत शिंदेसाहेबांच्या आता आमचा लोकप्रतिनिधी सावंत साहेब एकच आहे जिल्ह्यामध्ये आजच्या पोझिशनला पण चौले नाही माझी आमदार म्हणून नाही निधी मिळाला वीस टक्के मिळाला पाच दहा टक्क्याचा फरक पडणारच आहे त्याच्यामुळे आणि डायरेक्ट काही पदाधिकारी समजा आता आम्ही काही सांगितलं होतं इथलं चिलवडीचा विषय आहे असा विषय आहे आम्हालाही मिळालेच आहे ना निधी डायरेक्ट दिला आहे ना निधी आम्हाला दिला आहे दिल ना त्यांनी कमी आज जास्त असेल कोट दोन कोटी रुपये असतील पण दिलेले आहेत लोकचं नाही असं म्हणलं आहे की पालकमंत्री माहीत नाही कुणाला काम कुणाला करायचं आणि काय नेमकं करायचं भाजपचे असं कोण म्हणतोय भाजप भाजपचा नेता कोण ऐकून घ्या भाजपचा नेता एकच आहे मी भाजपमध्ये काम केले पाच वर्ष ऐकून घ्यायची मानसिकता नसते त्या नेत्याची त्यानं हजाराला सांगितले की बऱ्याच गोष्टी कार्यकर्त्याकडून सुद्धा आपल्याला माहिती मिळते तसं होत एक एकल्ली कार्यक्रम आहे आणि हुकुमशाही सारखं वागणं आहे आणि त्याच्यामुळं या पद्धतीचे होते आणि मी एक नंबर आहे माहितीतले सगळे पक्ष म्हणजे मी चालवतो अशी भूमिका आता आपण बघितलेच लोकसभेला तिकीट घेतलंच किती राष्ट्रवादीतून घेतलं तिथून आता काल बरोबर भाजपच्या तालुकाध्यक्षाला कळमधून दिलं त्याठी पॉवर आहे त्या माणसाची ताकद आहे त्याच कोण आता त्यांनाच माहिती तुम्ही त्यांना विचारलं ते कुठं काम करते कुणाच्या खाली काम करते कुठं एक महत्व नाही हो आजकाल इथं काय झालंय की कुठल्याही पक्षात रहा कुणाच नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे ही भूमिका पदाधिकारी झाली म्हणजे मग तेच चालतंय शिवसेनेच्या सध्या गटपीठ काय नाही होत विचार वेगवेगळे असतील गट असते त्याला विचार एकशे चाळीस कोटी नाही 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 असं कोण म्हणलं आंदोलन कोण आंदोलन केले कोणत्या शिवसेना नाही कोणत्या कोणत्या शिवसेनेला केलं कोणत्या शिवसेनेला आंदोलन केलं सेना दोन आहेत शिवसेना आता आंदोलन आहे तर का आता मला तुम्ही सांगा तुम्ही तो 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 दो दोन मिनट आजपर्यंत आजपर्यंत आज आपल्या जिल्ह्यामध्ये किती निधी आला गेल्या वर्षी सांगा घटना तुम्हाला मी चार सांगतो एकशे चाळीस कोटीचा निधी पडूनच आहे कशासाठी पडून आहे पैसे आले निध असं नाही ना ह्याच्यात श्रेयवाद महत्वाचा आहे आणि मी जी म्हणल तीच व्हायला पाहिजे ही अशा विकास कामाला अशा गोष्टी चालत नाही तुम्ही समजा एक एखाद्या लोकप्रतिनिधीनं एखाद्या लोकप्रतिनिधीनं लक्षात घ्या तुम्ही एखाद्या लोकप्रतीने शंभर कोटी आणले समजा त्याच्या विरोधातल्या लोकप्रतीनं दोनशे कोटी आणावे परंतु जी आलेल्या कामाला किंवा आलेल्या विकास कामाच्या पैशाला जर अडथळा आणला किंवा के अडवणूक केली तर जिल्ह्याचं नुकसान होणारच आहे ना आता ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत आणि खरं तर आमचं आंदोलन त्याचसाठी आहे की विकास कामाच्या संदर्भात जो काही अडचणी आल्या त्या त्यांना आमचा इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने जर कोणी विकास काम आढावा प्रयत्न केला तर त्याच्या विरोधात वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही जनआंदोलन उभं करणार शंभर टक्के मग तिथं पक्षा संबंध येणार नाही रस्त्याचे डीपीडीसी विषय नाही एकशे चाळीस कोटी निधी पण असणार आहे ना असणार आहे की शहरामधले शहरामधले रस्ते अहो नाही शहरामधले जे रस्ते आहेत शहराच्या रस्त्यासाठी निधी आलाय काम हे काय आज ना मी मीच आलो ना तर ही भूमिका प्रश्न आहेत ना विरोधी पक्ष म्हणून जी, जी काम करते ते माहिती सांगतो ही सगळे एकत्र आहेत ज्या दिवशी यांच्या निवडणुका येतात लोकप्रतिनिधी म्हणून त्या सगळे एकमेकाला ऍडजस्ट होते फक्त खालच्या कार्यकर्त्याला ते, ते खाल का विषय कळू देत नाही सगळे एकत्र आहेत उटा एकत्र आहे भाजप एकत्र आहे सगळे एकत्र आहेत आपण ही तुम्ही जी भूमिका घेतली या गोष्टीसाठी जनतेनं आता जमिनीवर उतरणं गरजेचं लक्षात घ्या मग तुमची नगरपालिका राहू द्या पक्ष विरही तुम्ही उतरायला पाहिजे चांगले लोक फक्त म्हणतात काय ती रस्तेच होणार अरे तुम्ही कधी उतरणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः भूमिका घेऊ आता एकशे चाळीस कोटी निधी तुम्ही पडलाय माहिती अक्षर आता हो श्रेयवादावर खडलाय त्या दोघाही आहेत ना श्रेयवाद तुळजापूरचे लोकप्रतिनिधी आहेत लोक लोकप्रतिनिधी आहेत लोकसभेचे खासदार आहेत सगळेच आहेत ना त्याच्यामध्ये नॉलेज आमच्या सारख्या एखाद्या जिल्ह्याच्या विचार सावंत साहेबांना विचाराल ना तुम्ही खरंच नाराज आहेत का प्रश्न आहे तुमचा बरोबर परंतु त्या बाबतीत आम्हाला माहिती असलं म्हणजे हे नाही ना शक्य नाही आमच्या आंदोलनामध्ये नगरपालिकेच्या रस्त्याचा विषय आहे डीप्यूडीसी शहरातले रस्ते तिसरा विषय एक महत्वाचा आमच्याकडं की शहरामध्ये अख्या गावामध्ये सार्वजनिक मुताऱ्या कुठंच नाहीत त्या मुताऱ्या सुद्धा झाल्या पाहिजे विषय आहेत ना आमच्याकडं आंदोलन आम्ही एका विषयासाठी करतो या डीपीडीसी च्या माध्यमातून काय विषय आलाय काय पालकमंत्री काय झालंय म्हणजे मी पालकमंत्री झाल्यापासून सुरुवातीला पालकमंत्री झाले त्या दिवसापासून खतखत होती कारण त्यांनाही मंत्रीपद मिळणार होत त्यांना मीच मंत्री होणार पालकमंत्री त्यांच्या डोक्यात असं सारखं वाटत असेल की मीच मंत्री चालू हो। आणि मीच आता पालकमंत्री आहे आणि माझं ऐकलं पाहिजे किंवा माझ्या ह्याच्या खाली चाललं पाहिजे असं असू शकते ना म्हणजे तसं डोक्यात ठेवून वागू शकतात सर्व नाही नाही विकासाचा राजकारणाचा काय संबंध नाही इथं काय विषय सांगतो तुम्हाला तुम्ही दोन मिनिट तुम्ही प्रश्न विचारलाय तुम्हाला वेगळ्या विचारायचं विकासाचा आणि महायुतीतल्या आपसातल्या चर्चेचा खरं तर तुम्हाला सांगू का महायुती वैचारिक मतभेद आहे हो एक टक्का होणार एक तुम्ही खालच्या लेवलला जाऊ नका वरच्या लेवलला वैयक्तिक ऐका वैयक्तिक ऐका ऐका वैयक्तिक यांच्या दुश्मने घरगुती त्या दुशमनामुळं खरा विकास काम तुटला म्हणतं मी केलं यांना म्हणता एक मी केलं श्रेयवाद तो चाललाय लक्षात घेतलं वाहून मी जाते ते पावसाने गेले नाही पण तसं होणार नाही महिना दोन महिन्यामध्ये रस्त्याचे काम होते पण त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे म्हणून आम्ही हे आंदोलन मोठं आंदोलन होणार आहे ही तुम्हाला सांगतो हा विषय काय तो आमच्याकडे सार्वजनिक मत नाही आपल्या डिप्युटीचा विषय चालू आहे तुम्हाला गडबड आहे उठून जायची पण दुसरा दुसरा विषय ऐकायचा ना